आज मी अळूचं फदफद बनवलंय, पहिल्यांदाच बनवलंय आणि पहिल्यांदाच खाल्लंय. खूप जास्त चविष्ट झालं, मला तर खूप जास्त आवडले. पण माझ्या मुलांना खूप हसायला येतंय की मम्मी या भाजीला फदफद का बोलतायत. तर प्लीज कमेंट करा. मी व्हिडिओमध्ये पण बोलले की कमेंट करा, कमेंट करा, प्लीज आम्हाला सांगा या भाजीला फदफद का बोलतात. पावसाळ्याला सुरुवात झाली की अळू वड्यांचे वेगवेगळे प्रकार किंवा अळूच्या पानांच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण बनवून खातो. ते पदार्थ बनवून खायची मजाच काही वेगळी असते. तर आज आपण अळूचं फदफद बनवतोय. मोठ्या साईजची पानं घेतलीत कारण आपण अळूचं फदफद बनवतोय. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, सोपी आहे, अगदी झटपट बनणारी. पण ह्या रेसिपीला फदफद हे नाव का दिलं मला तेच कळत नाहीये. कोणाला माहिती असेल तर कमेंट करून प्लीज नक्की सांगा. चला तर आपण यासाठी आता काय काय साहित्य घेतले आणि रेसिपीची कृती पाहूया. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अळूच्या फदफद्याची रेसिपी पाहूया. इथे आपण अळूची पानं घेतलेली आहेत, चार घेतलेत मी, मोठ्या साईजची आहेत कारण ही घरची पानं आहेत म्हणून खूप मोठ्या साईजची अशी पानं आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या अळूच्या पानांमध्ये कोणतीही तुम्ही वडीची रेसिपी बनवा किंवा भाजीची रेसिपी बनवा, त्यामध्ये चिंच वगैरे घालायची गरज नाही पडत, कारण या अजिबात खाजव्या नाही आहेत, म्हणजेच घशाला खाज नाही येत या. तर तरीही आपण रेसिपी बनवतोय पारंपरिक पद्धतीने, चिंच किंवा कोकम आगळ वगैरे घातला जातो, तर आपणही घालणार आहोत आज. पण विशेष असं तुम्हाला सांगते मी या पानांचं की याच्यात चिंच वगैरे घालायची गरज नाही पडत. सर्वप्रथम काय करायचंय, हे देठ आहे ते आपल्याला कापून घ्यायचंय. मी आधी तुम्हाला एक पानाचं करून दाखवते. देठ कापून झाल्यानंतर ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यातून. ह्या देठाचं काय करायचं सांगते. याच्या अशा शेरा कापून घ्यायच्या, हे बघा, ह्या वरच्या शेरा आहेत ना कापून घ्यायच्या आणि ह्या दांड्या आपल्याला भाजीमध्ये यूज करायच्या, म्हणजेच फदफद्याच्या भाजीमध्ये आपण ह्या दांड्या यूज करणार आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या दांड्या साफ करून घेते आणि पाणी पानं स्वच्छ धुवून घेते पाण्यातून. पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, याचे देठ हे काढून घेतले, तेही क्लीन करून घेतले. आता ही जी वरची दे शेर आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची. अशी सुरीच्या सहाय्याने अलगद कापायची, हे अशी शेर निघून जाते. ठीक आहे, आणि बाकीचे पानं आहेत त्याचंही आपण तसंच करायचंय.
अशी ओढून घ्यायची. पानांच्या शेरा आपण कापून घेतल्यात वरतून. आता काय करायचं, एकावर एक पानं ठेवून द्यायचे आणि ह्या ज्या पानांच्या दांड्या होत्या त्या सुद्धा घ्यायच्यात आपल्याला, याच्यासोबतच कट करायच्या. ठीक आहे, अशी पानांची गुंडाळी करून घ्यायची. आपल्याला ही पानं अशी छान कापून घ्यायची, गोल गोल आकार, बारीक बारीक चिरून घ्यायची. ही इकडची जी जाड राहिली ती पण आपण नंतर बारीक चिरून घेऊ. छान असे बारीक बारीक कापून घ्यायचे पानं आणि आतमध्ये देठ टाकले ते सुद्धा बारीक बारीक कापून होत आहेत. पुन्हा बारीक करून घ्यायची ती अशी आणि एका परातीत टाकून घेतोय आपण. म्हणजे सुरुवातीची आहेत रफवाली, ते सुद्धा पुन्हा एकदा कापून घेऊया. पानं आपली चिरून झालेली आहेत. आता आपण लगेच फोडणीची तयारी करणार आहोत. इथे मी लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कढीपत्ता घेतलाय. लसूण आणि अद्रक छान असं कुटून घ्यायचं खलबत्त्यात. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तेल घ्यायचंय थोडं, अगदी थोडंच घ्यायचंय कारण नंतर पुन्हा आपण फोडणी दे-, देणार आहोत. एक चम्मचभर जिरं घ्यायचंय, एक छोटा चम्मच हिंग घ्यायचंय, अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची. पेस्ट नाही केली आपण, ठेचा करून घेतलाय तोच घालून घ्यायचाय. ते हिरव्या मिरच्या घेतल्या त्या मी कट करून घेतल्या. कढीपत्ता घालून घ्यायचाय. अर्धा मिनिटभर मसाले आपण छान परतून घेतले. आता हे शेंगदाणे आणि चणा डाळ मी रात्रभर भिजत ठेवले होते ते घालून घ्यायचे. चणा डाळ देखील आपण रात्रभर भिजत ठेवली होती ती सुद्धा घालून घ्यायचे. पुन्हा एकदा परतून घेऊया. आता ही जी अळूची पानं आहेत ती सुद्धा आपण घालून घेऊया कुकरला. कुकरला ना आपण छान असे तीन शिट्ट्या येऊ द्यायचे.
पाणी घालून घेतलं तांब्याभर आणि छान मिक्स केलं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि इथे मी मका घेतलाय, तुम्हाला आवडत असेल तर घ्या मका, नाही तर नाही घेतला तरीही चालेल. पण मका घालून घेऊया. कुकरचं झाकण लावून घ्यायचंय. आपल्याला इथे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मग नंतर फोडणी द्यायची. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात. कुकर थंड झाल्यानंतर आपण खाली उतरून घेतलाय. झाकण खोलून पाहूया. आता काय करायचंय, बऱ्यापैकी पाणी आहे याच्यात. हे जे मके आपण टाकले होते ना ते काढून घेऊया. मके आपण बाहेर काढून घेतले कुकरच्या. आता हे जे बाकीचं भाजी आणि डाळी वगैरे आहे त्याच्या घुसळून घ्यायचे. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने असं घुसळून घ्या छान. माझ्याकडे नाहीये, सो मी याच्यानेच एक प्रकारे महाराष्ट्रीयन साग म्हणू शकतो आपण. जसं ते पंजाबी लोक ते हे करतात ना, सरसो का साग आणि मक्के की रोटी, तसं तो सरसो का साग हा महाराष्ट्रीयन साग आहे असं मला वाटतं. सेम तसंच बनलं जातंय. आपण यात पालकची सुद्धा भाजी घालू शकतो. छान असं पातळ झालंय आता, मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आता काय करायचंय, आपल्याला एका वेगळ्या टोपामध्ये फोडणी द्यायची आहे. मी टोप गॅसवर ठेवते. फोडणीसाठी इथे तेल घेऊया. सुरुवातीला आपण जिरं घेतलं होतं फोडणीला, तर आता आपण थोडी जिरा पावडर यूज करणार आहोत. लसूण घ्यायचा आहे, अर्धा चम्मच एवढं धनेपूड घेतली, अर्धा चम्मच भर जिरं पूड घ्यायचंय, हळद घेतली. माझ्या घरातला हा आगरी कोळी मसाला आहे तो घेते मी दोन चम्मच भर. तुमच्या घरात जो कोणता साठवणीचा मसाला असेल ना तो घ्या. मीठ आपण सुरुवातीला घेतलेलंच आहे हे लक्षात असू द्या, तरी एकदा चेक करून बघा. एक छोटा चम्मच गरम मसाला घेतलाय. आता हे ओल्या खोबऱ्याचा चव आहे तो घेतलाय थोडा. कोकम आगळ घ्यायचंय. माझ्याकडे चिंच नाहीये, तुमच्याकडे चिंच असेल तर चिंच घ्या. एक चम्मच भर एवढं आपण इथे बेसन घेतोय. बेसन पीठ तेलावरच टाकून घ्यायचंय. आणि हे सगळे मसाले आता आपल्याला छान परतून घ्यायचे.
आता हे मसाले छान आपले परतून झाले. आता ही अळूची शिजवलेली भाजी आहे ती वरतून अशी टाकून घेऊया. फोडणीवर हे अळूचं फदफद घालून घेतलंय. मी ते घट्टच ठेवले, तुम्हाला पातळ हवे असेल तर थोडं पाणी घालून घ्या. ते असे घट्ट छान वाटते, भातासोबत किंवा चपाती भाकरी सोबत खायला खूप सुंदर वाटते. आता हे जे मके आहेत ते टाकून घ्यायचे. एक वाफ येऊ द्यायची आहे. तिथे आपली भाजी तयार आहे. पण त्याआधी आपल्याला इथे मीठ चेक करायचं आहे. आपण सुरुवातीला याच्यात मीठ टाकलं होतं चवीनुसार एक चम्मचभर, तरीही आपण आता मीठ चेक करूया. हवं असेल तर पुन्हा टाका, नको असेल तर नका टाकू. गुळाचा एक छोटा तुकडा घेतलाय, अगदी छोटा, तो टाकून घेऊया. म्हणजे चिंचेचं आपण सॉरी आपण चिंच नाही घेतलं, आपण कोकम आगळ घेतलंय, त्याचा असं छान तालमेल बसेल, आंबट गोड असं. झाकण ठेवून घेऊयात. एक उकळी झाली की इथे आपली भाजी तयार आहे. म्हणजे अळूचं फदफद. या भाजीला अळूचं फदफद का बोलतात मला नाही माहिती, तुम्हाला माहित असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. मला तरी हा महाराष्ट्रीयन साग वाटतोय, अगदी परफेक्ट असा, खूप सुंदर चवीचा. आणि याच्यात अजून आपण भाज्या ऍड केल्या ना तरीही चालतील मला तरी वाटतं. म्हणजे पालक म्हणा किंवा माठ वगैरे अशा भाज्या आपण ऍड केल्या ना तरीही चालेल. वा, सुंदर. मी खरं सांगते, फर्स्ट टाइम ही भाजी बनवली आणि फर्स्ट टाइम ही भाजी खाते. मला खूप जास्त आवडले, खूप सुंदर झाले, भन्नाट अशा चवीचे झाले. पाच मिनिटानंतर आपण झाकण खोलून पाहूया. वा, छान असा सुगंध येतोय ना, मस्त. ती आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण लगेच प्लेटिंग करून घेऊया. छान उकळी आल्यानंतर छान असे घट्टसर झाले. तुम्हाला हवं तर तुम्ही पातळ ठेवा किंवा घट्ट ठेवा. भातासोबत किंवा चपाती भाकरी सोबत खायला खूप सुंदर लागेल. मस्तच. चला आता आपण लगेच प्लेटिंग करून घेऊया. इथे आपली मस्त अशी चवदार आणि चटकदार म्हणायला हवी अळूचं फदफद झालेलं आहे. फदफद्याची भाजी म्हणू शकतो अळूचं फदफद. माझ्या मुलांना खूप हसायला येतं की अळूचं फदफद का बोलतात.
खूप सुंदर लागते. मी टेस्ट करून बघितली आणि मी पहिल्यांदाच बनवली आहे, पहिल्यांदाच खाल्ली आहे. सो तुम्हीही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. माझी आजची ही अळूच्या फदफद्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.